राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाठीमागं काय दुथडी भरून चालली बघितली का भीमा? विषय असा आहे की आमची तर बंधारे आहेत, ते बंधाऱ्याचे डाफे निघणार, अजून अजून पाणी खाली जाईन, इतकं ही अवकाळी प्रचंड आहे. आणि शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही एकदा 2-3 दिवस गेल्यानंतर पेरणीयोग्य पाऊस आहे, सगळे सगळे 1.5 महिन्याचा, साधारण 1.25 महिन्याचा गॅप आहे, मध्ये टिपका पडणार नाही. ज्याची भिजवण्याची सोय आहे त्याने डोकं लावायचं बियाण्याला, ध्यानात ठेवा. आणि जे कोरडवाहू आहे ना, दुबार पेरणीचं संकट येण्याची शक्यता आहे, असा विषय आहे. त्याच्यामुळं आणि हे डाफे उघडले पाहिजेत, कारण उजनी 100% फळ झाल्या म्हणजे सोलापूर जिल्हा जिंगालाला होणार एकदम. पण ती कसं आहे, का लेट झाले कसे आता काय आहे ती बरं आहे, पण लवकरात लवकर उजनी भरून घ्या, पुढं गॅप आहे, पाणी जीवन आहे. आता आपल्या स्टोरीकडे जाऊ. स्टोरीचा विषय असा आहे, थंबनेलमध्ये तुम्ही बघितला असेल, तुमच्या सहकार्याने जे आपण एक सत्कर्म म्हणजे मला माझा वाढदिवस साजरा करता होता, तो मी पाऊस उघडल्यावर काल केला. म्हणजे कसा केला सांगतो तुम्हाला. विषय असा होता, मी तुम्हाला कायम सांगत आलो की बाबा ज्या चांगल्या स्त्री आहेत किंवा ज्या सुसंस्कृत आहेत, घरून संस्कार चांगले आहेत, जिद्दवान आहेत की बाबा कसली परिस्थिती आली तरी मी वाईट पाऊल उचलणार, अशा प्रकारच्या एका महिला. आणि दुसरी गोष्ट, असं समजू नका तुम्हाला एकट्याला दुःख आहे किंवा तुम्हाला प्रॉब्लेम आहेत. ह्यांचे प्रॉब्लेम बघा, तुमचे प्रॉब्लेम तुम्हाला हलके वाटतील, एकदम एकदम तरंगणार ते पाण्यावर. हे आता वनस्पती कशी तरंगत तरंगत खाली चालली काय काय, तसं सुरेखा बोबडे ह्या महिलेची कथा आहे. सुरेखा बोबडे, विषय असा आहे, अहिल्यानगर जिल्हा, श्रीगोंदा तालुका, ढोकराई हे गाव. आणि त्या गावामध्ये चौकोनी कुटुंब, आई वडील, एक मुलगा एक मुलगी. ही जी मुलगी ही 12वीपर्यंत शिक्षण झालं आहे आणि शाळा कॉलेज जवळच तिथून काष्टी म्हणून आहे त्या ठिकाणी. 12वीत असताना घरच्यांची 1-2 एकर जमीन होती, पण उत्पन्न नाही काय नाही, म्हणले आपल्याला लग्न केलं पाहिजे. शिकण्याची इच्छा, शिकण्याची जिद्द विसरून ही सुरेखाताई नांदायला गेली. आता आमच्या गावाकडं अशी पद्धत आहे, आमच्याच भागातली घटना ही. विषय असा होतो की माणूस आपली मुलगी द्यायची ना लय लांब देत नाही, एक 2-4 गावं ओलडून किंवा जवळपास जाण्याला सोपं राहतं, वरच्यावर आठवड्याला चक्कर मारते, 15 चक्कर मारते, कसं चाललंय काय चाललंय. आता ही फोन बिन आत्ता आहे, त्यावेळेस नव्हतं. मुलगी दिल्यानंतर <coughs> थोडं वडिलांना असं वाटलं की बाबा आपलं थोडं चुकलं, आपण थोडी घाई केली.
काय करावं कळाना. थोडा सासरवास चालू झाला. नवरा रिंगणात होता, पण सासू होती. तर सासूमुळं सासरवास आणि मानसिक त्रास, जेवण द्यायचं शिळंपाकं हे ह्याचा त्रास व्हायला लागला. आणि काय होतं, समजा एखादं शिक्षण कमी आहे, तिची लय बुद्धी विकसित नसते, पण ती शिकलेली मुलगी आहे, तिला मात्र त्या गोष्टीचा प्रचंड त्रास व्हायला सुरुवात होतो. जास्त आपण म्हणतो ना, मनावर घेतलं, खंगून चालली, तशा प्रकारचा. 4-5 वर्षाचा प्रपंच झाला, दोन सोन्यासारखी मुलं झाली. दोन मुलं झालेली असताना आता एका मुलाचं वय 4 वर्षाचं, दुसऱ्याचं 2.5 वर्षाचं, 2 वर्षाचं. नियतीने किंवा कर्मधर्म संयोगाने म्हणा किंवा नशीब म्हणा, एखाद्याचं नशीब लय बेकार असतं. हां, एक असा विचित्र आजार म्हणा, डिसीज म्हणा, किंवा ही आपल्याला पॅरालिसिस कसा होतो का, तर त्या आजारामध्ये हात पाय निष्काम होतात, निष्क्रिय होतात आणि हात वाकडे होतात, त्याची बोटं वाकडी होतात, काय काम करू शकत नाही माणूस, उठूही शकत नाही कधी कधी, म्हणजे पॅरालिसिससारखाच प्रकार तो विषय झाला. आता आजारपणात बायकोला साथ देणं हे नवऱ्याचं कर्तव्य आहे. तुम्हाला ते देत नाही ना, त्यांचं वाटलं होणारच आहे, नका देऊन द्या. बायको आपली असताना आपल्याजवळ नवऱ्याला समजा पॅरालिसिस झाला, ती जर गमेल्यात हागायला लागलं तर ती बायको सगळं करते. तुम्ही बघा समाजामध्ये, त्याचं मग रुस्तवर करते. पण बायको तशा प्रकारे आजारी पडली, नवरा तिची सेवा करतो का हा प्रश्न आहे मला. नाही करत, हे चुकीचं आहे. सगळं काय तिने उक्त घेतलं का? ह्या नवऱ्याने मला सासू म्हणली, अरे काय तुझा प्रपंच होणार आहे का, ही झाली पांगळी आता, हिचा काय खरं नाही, तू दुसरं लग्न कर. त्याला इथे सोयीचं वाटलं. ह्याला म्हणतात मानसिकता पुरुषाची. सोयीचं वाटलं, कुणी करायचं. ती महिलेला सांभाळण्यास, नांदवण्यास नकार दिला. तिला आणि एकच मुलगा घेतला. ती जीवाच्या आकाताने रडत होती, ओरडत होती की मला माझा मुलगा तरी द्या, दोन्ही मुलं द्या. नाही दिला. एक मुलगा ठेवून घेतला तिथं, एक मुलगा. ते एका मुलाला घेऊन <coughs> जगात कुणी कुणाला नाही नाकारलं तरी दोन गोष्ट आहेत त्यांना. ते कधी हे म्हशीची शिंग म्हशीला जड असतात का? नाही. म्हशीची शिंगाप्रमाणे तिचे आईवडील म्हणले आम्ही खंबीर आहेत. काय करणार दुसरं? आली मुलगी बेडवर, पोरगं लहानाचं मोठं. त्या आईने आता वय झाले बरंचसं, मुलीचंच वय, त्या सुरेखाबाईचंच वय आज रोजी 50 वर्षे, 49 वर्षे. मग आई किती वर्षाची असेल? वडील हा म्हणजे हायपर शुगरनी त्रस्त आहे, ऐकायला येत नाही.
पण ती एकर 1.5 एकर जमीन ह्या सगळ्या परिस्थितीत त्या महिलेने तिच्या संस्कारांनी तिच्या बोलण्यानी तो जो मुलगा आहे तो मुलगा आता म्हणजे उच्च शिक्षित केला आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ITमध्ये डिग्री ज्यांनी घेतली आहे, आत्ता 6 महिने झाले. आणि माझा त्या सुरेखाताईंचा संपर्क कसा, त्यांनी माझे 1000 सबस्क्रायबर होते त्यावेळेस संपर्क साधला. मी भेटायला गेलो, तुम्ही परिस्थिती बघितली, ते म्हणले मला 15 मला खुर्चीची थोडी मला मला आवडतं, म्हणजे खुर्चीला मी रस्त्याने कमीत कमी जाईन कुठंतरी, परिस्थिती माणसाला सगळं शिकवते. मुलाचं शिक्षण महत्त्वाचं होतं, मग 2 वेळचं जेवण महत्त्वाचं होतं, त्याच्यामुळं नाही खुर्ची घेता आली. ती व्हीलचेअर असते बघा की त्याच्यात हॉस्पिटलमध्ये बघायला मिळते आपल्या पुढं चाकं असतात, पाय ठेवायची सोय असते ना, हाताने असं एक माणूस कोणाच्या मदतीशिवाय हाताने थोडं ढकलून इकडे तिकडे फिरू शकतो. मुलगा एवढा 20-22 वर्षाचा होस तर वर ती खुर्ची घेता आली, म्हणजे मला थोडं कुठंतरी टोचले, क्लिक झालं. म्हणून मी तुम्हाला आव्हान केलं की खुर्ची घ्यायची, पुण्या पुणे लय मागडं, पुण्या 6,000च्या कमी आम्हाला कोण द्यायना, पण 5,500 रुपयाला ते बारामतीला भेटली गुरुवारी 22 तारखेला. तो पण आबाळ होतं, पण पाऊस नव्हता बरं का. आणि त्या ठिकाणी आपले दुसरे सबस्क्रायबर स्वामी भक्त आहेत, त्यांचा अनुभव तो भयंकर आहे. त्यांचा अनुभव एखाद्या दिवशी मी त्यांची प्रत्यक्ष मुलाखत घेऊन शेअर करीन. संदेश जाधव, बारामती बस स्टँड आहे ना, <clears throat> त्यासमोर त्यांचं चष्म्याचं दुकान आहे. हा 2-3 हजार चष्म्या त्यांना मला फ्री म्हणून दिला आहे त्यांनी, गिफ्ट म्हणून दिला समजा. हा आता फुकट घ्यायला कोणाला आवडत नाही, मला लय आवडलं. वाटतं कसं तरी आपण जेवायला गेल्यावर कसं आपल्याला वाटतं आयला आपण जेवायला थोडा लाजतो ना माणूस, तसं लाजतो माणूस, पण फुकट माणसाला आवडतं माझ्या सकट, असंही खरं सांगतो तुम्हाला. मी ताकाला जाऊन भांडं लपवायचं नाही, पण त्यांनी बिचाऱ्याने मनापासून दिला आणि मला असं वाटलं अरे स्वामींचाच प्रसाद आहे, आशीर्वाद आहे, घ्या आपलं, चला काय होते असा विषय. त्यांनी त्या खुर्ची 5,500तच घेऊन दिली, ती खुर्ची आणली, पण ती 4 दिवस पावसामुळे देता आली नाही. त्या खुर्ची त्यांना दिली. मला त्यांचे खरं थोडीशी मुलाखत घ्यायची, मी त्यांना विनंती पण केली. त्यांच्या अश्रू आवरणात त्याला रडायला यायचं, त्याला महिलांचं कसं असं थोडं भावनाशील असतात असा विषय. पण त्यांनी त्याचा स्वीकार केला, हे लय मोठे त्यांच्या आईचे वडिलांचे आभार मानले. तिथे फोटो काढला, ते थंबनेलला तुम्ही बघतायच. आणि त्या ठिकाणी मी तिथून निघून आलो. हा विषय मला तुम्हाला सांगायचा होता. आता या घटनेमध्ये किंवा ही जी परिस्थिती आहे ह्यातून एक कोणाची आपला तर 1.25 लाख लोक आहेत आपल्याकडं, सबस्क्रायबर सगळे आपली फॅमिली आहे. मला फक्त एक सांगा की तो जो मुलगा आहे त्या मुलाला आत्ता म्हणजे एवढं उच्च शिक्षित असून नाईलाजाने घरच्या परिस्थितीसाठी तळेगाव या ठिकाणी 15,000 रुपये महिन्याने काम करावं लागतं आहे. एक बँक आहे का काहीतरी आहे.
तर तो IT सेक्टरमध्ये कुठं कोण IT सेक्टरमध्ये असेल आपलं किंवा कोणाच्या हातात असेल की बाबा हे जॉईनिंग करायचं, तेवढे जॉईनिंग करा, मला माझ्यावर लय उपकार होत्या, असे मला एक विनंती करूशी वाटते. एक जॉईनिंग करा त्या मुलाचं फक्त, किंवा IT सेक्टरवाले कोण असते त्यांना त्यातली माहिती राहते, इन्फॉर्मेशन टाकून त्यांना माहिती आहे. तुम्ही इथं पुण्या मुंबईत नाही करू शकला, बँगलोरला करा, तिथं पण भरपूर कुठेही असेल, पण जर तशा जागा निघाल्या तशी जर मागणी असेल तेवढं करा. ह्यासाठी हा भाग मला बनवायचा होता आणि ते मला तुम्ही एवढं मनापासून सहकार्य केलं त्याच्याबद्दल धन्यवाद. तसला प्रयोग काय आपला परत करायचा नाही आता, ते रुपया पाठवणार ते नको आता मला तुमचं. आणि ते अजून एक कळलं की बा माया मागं खरंच किती आहेत हे पण कळलं ना. हां, मग त्याच्यामुळं सोशल मीडियाची ताकद पावर भयंकर आहे. फक्त प्रॉब्लेम असा आहे की माझं दुःख मी तुम्हाला सांगत नाही, एखाद्या विषयावर सत्य किंवा खरं बोलणं त्रास 100% होणार असा विषय. मग तेवढा त्रास सहन करून आपण पुढं जाऊ असं माझं मत आहे. त्याच्यामुळं जे सहकार्य केलं त्याबद्दल मी तुमचं दर्शन घेतो. विषय संपला. रामकृष्ण हरी माऊली.